पोलीस किसान या उपक्रमाचे प्रशिक्षक श्री रवी भोसले, राहणार अनवली, तालुका पंढरपूर, श्री नानासाहेब कदम, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व संस्थापक पोलीस किसान उपक्रम यांच्या सहवासात राहून 10 ड्रम कृषी तंत्रज्ञान आधारित नैसर्गिक रेसिड्यू फ्री द्राक्ष, पपई, ऊस शेती करीत आहेत. ते देशी गोपालन देखील करतात. गेल्या 3 वर्षांपासून श्री रवी भोसले यांची द्राक्ष वेगवेगळ्या देशात निर्यात होत आहेत. तसेच त्यांचा विषमुक्त बेदाना देखील सध्या उपलब्ध आहे. या बेदाना विक्रीसाठी पोलीस किसान सहकारी संस्थेने सिंहगड इन्स्टिट्यूट येथील संगणक अभियंताकडून वेबसाईट बनवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने सक्षम युवा शेतकरी पिढी घडवण्याचा उपक्रम सेवानिवृत्त पोलीस किसान बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर घडवीत असले बाबत संस्था चेअरमन श्री राजाभाऊ पाटील व व्हाईस चेअरमन श्री हनुमंतराव माने यांनी सांगितले. कृषीप्रधान भारत देशाच्या कृषी व्यवस्थेत नया आयाम देण्याच्या या प्रकल्पास विज्ञान संत कृषीरत्न पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर यांनी भेट देऊन प्रशंसा केली आहे.